बातमी आपल्या हक्काची, सेवा आपल्या विश्वासाची. Patoda super express.
झोपलेल्या प्रशासनाचं करायचं काय? झोपलेल्या प्रशासनाचं करायचं काय? हो, बाबासाहेब आंबेडकरांचं, वंचित बहुजन आघाडीचं. झोपलेल्या प्रशासनाचं करायचं काय?
संपन्न होत आहे, पण ते संपन्न कधी होणार आहे? जोपर्यंत तालुका प्रशासन, तहसील प्रशासन जोपर्यंत आपल्याला काही लेखी देत नाही तोपर्यंत आपला हे आंदोलन कायम चालणार आहे. आपला त्याच्यामध्ये एक महत्वाचा मुद्दा आहे, रमाई घरकुल आवास योजना असेल, प्रधानमंत्री ची जी घरकुल योजना आहे त्या घरकुल योजनेचे हप्ते आपल्याला वेळेवर दिले जात नाहीत आणि ते वेळेवर दिले जावे यासाठी आपण वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आज हे आंदोलन करत आहोत. खरं तर रमाई घरकुल आवास योजना असेल, प्रधानमंत्री घरकुल योजना असेल, या योजना आपल्याला आपल्या पदरात पाडून घेण्यासाठी आपल्याला सुरुवातीपासूनच पैसे द्यायला चालू करावं लागतं. म्हणजे ग्रामपंचायत लेवलला सरपंच असेल, ग्रामसेवक असेल, जो ठराव बनवतो त्या ठरावामध्ये 1 ते 10 नावं घेतले जातात. आता 1 ते 10 नावं घेतल्यानंतर त्या 1 ते 10 मध्ये त्या गावाला एक टार्गेट असतं, त्या ठिकाणी 3 ते 4 लोकांना ते घरकुल मंजूर होणार असतं. मग जिल्हा प्रशासन असेल, तालुका प्रशासन असेल, हे त्याच्यामध्ये नंबर 1 ला, नंबर 2 ला, नंबर 3 ला आणि नंबर 4 ला जे नावं असतात, पहिले जे 5 नंबर असतात त्या पहिल्या 5 नंबर मध्ये नावं काढले जातात आणि शेवटच्या 5 नंबर हे बाजूला ठेवले जातात. आणि मग